नमस्कार. फायनली आपण पाहतोय प्रियाच्या नाकावर टिचून रविराज सरांनी सायलीला आता थेट आपल्या हक्काच्या घरात आणलेलं असतं आणि प्रियासमोर असं म्हटलेलं असतं, सायली आता तू या घरची लेक आहेस, माझी लेक, म्हणून तुला मी या घरात आणलंय आणि तू हे तुझं माहेर समज. आता हे वाक्य प्रियाने रविराजच्या तोंडातून ऐकल्यावर प्रिया चांगलीच हादरलेली असते. प्रिया म्हणत असते, बाबा अहो काय बोलताय हे, आणि असं बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही का? का माझ्या मनाशी खेळताय तुम्ही? अहो या सायलीने आत्तापर्यंत काय काय केलंय हे माहीत नाहीये का तुम्हाला? त्यावर लगेचच आता रविराज सर म्हणत असतात, हे बघ प्रिया, जर पुन्हा सायलीच्या विरोधात काही बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, मी विसरून जाईन आपलं काही नातं आहे. मुळात आपलं काही नातंच नाहीये. त्यावर प्रिया म्हणत असते, बाबा असं का बोलताय तुम्ही? अहो असं बोलून तुम्ही माझ्या मनाला दुखवताय. अहो स्वतःच्या मुलीशी असं कोणी बोलतं का? त्यावर रविराज म्हणत असतात, तू मला तुझी मुलगी म्हणवतेस ना, मग मला सांग आपल्या नात्यामध्ये कधी तेवढा जिव्हाळा, ते प्रेम, ते की आपुलकी कधी तुला जाणवली आहे का? मला तर कधीच जाणवली नाही, असं रविराज सरांनी प्रियाला म्हणताच प्रिया म्हणत असते, बाबा अहो नात्यामध्ये प्रेम, आपुलकी, जिव्हाळा जाणवायला आपण किती वर्ष जवळ होतो हा तर विचार करा. अगदी लहानपणापासून मी आश्रमात वाढले, हाल झाले माझे हाल, खायचे प्यायचे. त्या मधुभाऊंनी तर मला अक्षरशः किती वेळा उपाशी मारलंय. त्यावर लगेचच आता सायली चिडते आणि तत्कन एक कानाखाली प्रियाच्या देऊन देते. सायली म्हणत असते, तुझी हिंमतच कशी झाली मधुभाऊंबद्दल असं बोलायची? अगं मधुभाऊ तर देव माणूस आहेत, स्वतःच्या ताटामधलं काढून देणारे. कितीतरी वेळा मधुभाऊंना मी उपाशी राहताना पाहिलंय. त्यावेळेला लगेचच आता प्रिया म्हणत असते, उगाचच तू मधुभाऊंची चमचेगिरी करू नकोस, मी त्यांना चांगलंच ओळखते. त्या माणसाने काय काय केलंय ना हे जर मी जगासमोर उघड केलं ना तर त्या माणसाला आत्महत्या करावी लागेल. त्यावर लगेचच आता सायली आणखी प्रियाला तुडतुड तुडवते. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, थांब सायली, हिला असं नाही तर हिला आता आपण वेगळ्या पद्धतीने टॉर्चर करायचं. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, बाबा काय बोलताय तुम्ही हे? तुम्ही या सायलीला काहीच बोलत नाही, ती चक्क तुमच्यासमोर मला मारते आणि तुम्ही बघत बसलात. त्यावर रविराज म्हणत असतात, काय करू मग मी? तू अशी नालायकगिरी करणार आणि मी मी फक्त तुला समजवत राहणार. त्यापेक्षा सायली तुला फटकावून समजवेल तर मला खूपच आवडेल. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, रविराज सर मला तर असं वाटतंय ना की तुम्ही तुम्ही हिच्याशी काही दिवस बोलू नका, हिला थेट असं अबोलतं करा ना की शेवटी हिच्या तोंडून सगळं सत्य बाहेर आलं पाहिजे.
त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, माझ्या बाबांच्या मनात माझ्याविषयी विष पेरतेस काय तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे प्रतिमा आलेली असते. प्रतिमा म्हणत असते, प्रिया तोंड बंद ठेव, तुझ्या फालतू तोंडातून असं काही काढू नकोस जेणेकरून तुला आणि आमच्या सगळ्यांना त्रास होईल. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, आई निदान तुझ्याकडून तरी मला अपेक्षा होती की तू माझी बाजू घेशील, पण तूही या नालायक सायलीची बाजू घेतेस. खरंच या जमान्यामध्ये आपलं कोण परकं कोण आता हेच मला कळत नाही. आणि अशातच आता प्रतिमा म्हणत असते, रविराज चला इथून, हिला इथेच राहू दे, मला हिचं तोंड देखील पाहायचं नाहीये. आणि लगेचच प्रतिमा आणि सायली रविराज आपल्या बेडरूममध्ये जातात. इकडे आपण पाहतोय आता प्रिया सोफ्यावर बसलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, काय असं मला करता येईल जेणेकरून या सायलीला कायमस्वरूपी या किल्लेदार आणि सुभेदारांच्या आयुष्यातून काढता येईल. हिला संपवलं तर तरच माझा प्लॅन सक्सेस होईल आणि मला देखील सुखाने राहता येईल. त्यामुळे आता ही जी प्रिया असते सायलीला संपवण्याचा प्लॅन करत असते. त्यासाठी ती स्वतःशी बोलत असते, मला त्या महिपतची मदत घ्यावी लागणार आहे, कारण हे काम तर तो महिपतच करू शकतो आणि एकदा का महिपतने हे काम केलं तर मात्र मी कायमस्वरूपी या सायलीच्या जाचातून सुटले आणि मग मी सुभेदार आणि किल्लेदार या दोघांच्या प्रॉपर्टीवर राज्य करायला मोकळे. अशातच आपण पाहतोय आता थेट महिपतला या प्रियाने कॉल लावलेला असतो. महिपतही विचार करत असतो, या ड्युटीचा फोन मला अचानकपणे का येतोय, पण तो काही काम असेल या उद्देशाने फोन उचलतो आणि तिकडनं थेट प्रिया बोलत असते, मी काय म्हणते ऐका ना, महत्त्वाचं काम आहे, त्यासाठी मला तुम्हाला भेटायचं आहे, येऊ का तुम्हाला आता भेटायला? त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, फालतू काम जर समोर सादर केलंस ना तर तिथल्या तिथं गोळ्या घालीन तुला. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, नाही हो फालतू काम नाही आहे, महत्त्वाचंच काम आहे, फक्त तुम्ही समजून घ्याल इतकीच अपेक्षा. त्यावर महिपत हो म्हणतो आणि भेटायला बोलवतो. इकडे आपण पाहतोय आता रविराज थेट प्रियाला घरातून बाहेर जाताना पाहतात आणि रविराज स्वतःशी बोलत असतात, ही यावेळी बाहेर पडते, नक्कीच हिचा काहीतरी असा डाव असणार आहे की बहुतेक आपल्या सगळ्यांना घातक ठरेल. आणि लगेचच आता रविराज सरांनी थेट प्रियाचा पाठलाग करायचा ठरवलेला असतो आणि रविराज सर प्रिया जात असते त्या त्या ठिकाणी जात असतात. अचानकपणे प्रिया महिपतच्या घराजवळ पोहोचलेली असते आणि रविराज सर हे सगळं पाहून अवाक झालेले असतात. अशातच आता प्रियाला महिपतच्या बंगल्यात शिरताना रविराज सरांनी पाहिलेलं असतं आणि आता रविराज सर खूपच मोठ्या प्रश्नचिन्हामध्ये अडकलेले असतात की आता नेमकं पुढे काय घडणार. आणि तेवढ्यात रविराज सर तिथेच वाट बघत असतात. अर्ध्या तासाने प्रिया बाहेर येते आणि थेट रविराजने प्रियाची गचांडी धरलेली असते. रविराज म्हणत असतात, सांग मला काय करत होतीस तू आतमध्ये?
एक प्रसिद्ध प्रखलित गुन्हेगाराबरोबर तू कोणती चर्चा करायला गेली होतीस? त्यावर मात्र प्रिया म्हणत असते, बाबा म्हणजे तुम्ही माझ्या मागावर होतात, माझ्यावर तुम्ही नजर ठेवून होतात. त्यावर रविराज म्हणत असतात, मला कैचीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू नको, मी तुला काहीतरी विचारतोय त्याचं उत्तर दे. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, शी बाबा शी, खरंच मला लाज वाटते, तुम्ही माझ्या मागावर होतात. त्यावर लगेचच आता रविराज सरांनी खानकन प्रियाच्या कानाखाली दिलेली असते. आणि अशातच आता प्रिया बोलू लागते, बाबा सांगते मी तुम्हाला मी का आले होते इथे. त्यावर मात्र आता प्रिया काही बोलणार तेवढ्यात लगेचच आता अर्जुन तेथे आलेला असतो. तो म्हणत असतो, सिनियर आणि ही प्रिया सकट तू इकडे? त्यावर लगेचच आता रविराज सर म्हणत असतात, हो अर्जुन, काय करणार, या नालायकीने काहीतरी प्लॅन रचला असेल आपल्या कोणा माणसाविरोधात, तर आपल्याला सावध राहायला पाहिजे ना, म्हणून मी हिचा पाठलाग करत होतो. तर मला इथे दिसलं की ही या मैपतच्या घरात गेली होती आणि अर्धा तासाने बाहेर आली आहे. नक्कीच हिचं आणि त्या मैपतचं काहीतरी महत्त्वाचं बोलणं झालं असेल, त्याशिवाय काय ती इथे आली? त्यावर अर्जुनने आता थेट प्रियाच्या कानफडात लावत जाब विचारलेला असतो, बोल लवकर, काय आत्मीय चर्चा झाली? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, मी का सांगू तुला? आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट प्रियाला अर्जुन म्हणत असतो, जर तू आत्ताच्या आत्ता सगळं काही क्लिअर नाही केलंस ना तर लक्षात ठेव, तुला कायमस्वरूपी आम्ही असं वाईट टाकू ना की तू विचार पण करू शकणार नाही. पण प्रियाच्या मनात एकच भीती असते की आता मी यांना कसं सांगू की मी सायलीला मारायला त्या मैपतला सांगितलेलं आहे. आणि अशातच आता थेट प्रिया काही बोलत नाहीये हे पाहून अर्जुन म्हणत असतो, चल सिनियर, आपल्याला इथून गेलेलंच बरं, ही नालायक पोरगी आपल्याला शंभर टक्के काही सांगणार नाही. आणि अशातच आता अर्जुनने सिनियरला हे म्हटलेलं असतं, आपल्याला सायलीची सिक्युरिटी वाढवावी लागेल, नक्कीच सायलीच्या विरोधात तिचा काहीतरी प्लॅन असणार आहे. त्यावर सिनियर म्हणत असतात, काळजी करू नकोस तू, मी माझ्या पोरीला सांभाळायला समर्थ आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या प्रियाच्या मनासारखं होऊ शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मैं हूँ lightning fast. You can always power back.